श्री विनायक सुझुकी कुडाळ ऑफरचा हंगाम, लोन एक्सचेंज मेळा. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. शंभर टक्के लोन, आठ हजार रुपयांपर्यंत इन्शुरन्स बेनिफिट, हायपोथिकेशन नाही. सर्व मोटरसायकलवर सुझुकीकडून दहा वर्षांची वाढीव हमी. कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये मोटरसायकल खरेदी करण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधी मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी. वेंगुर्ल्यात माजी नगरसेवक नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी आपल्या प्रमुख व्यक्तींसहित सुमारे चारशे कार्यकर्त्यांसह आमदार दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय. दरम्यान एक सच्चा समाजसेवा करणारा कार्यकर्ता पिंटू यांच्या रूपानं शिवसेनेला मिळालाय. त्यामुळे अशा युवा शक्तीमुळे वेंगुर्ले नगर परिषदेवर शिवसेनेचा भगवा फडकेल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. वेंगुर्ला शिवसेना कार्यकर्ता मेळावा येथील स्वामिनी मंगल कार्यालय इथं पार पडला. यावेळी व्यासपीठावर आमदार दीपक केसरकर यांच्यासह जिल्हा प्रमुख संजू परब, जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख उमेश येरम, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, कोस्टल विभाग तालुका प्रमुख काशीनाथ नार्वेकर, महिला तालुका प्रमुख शीतल साळगावकर, शहर प्रमुख ॲडव्होकेट श्रद्धा बाविस्कर, युवासेना जिल्हा प्रमुख हर्षद डेरे, शहर प्रमुख सागर गावडे, परीक्षित मांजरेकर, उपजिल्हा प्रमुख सुहास कोळसुलकर, माजी नगरसेवक मोहन गावडे, आदित्य खानोलकर यांच्यासहित अन्य पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नागेश गावडे यांच्यासोबत त्यांचे वडील आंबा बागायतदार तथा वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम पाहिलेले मोहन गावडे, बबन नार्वेकर, सुमित गावडे, बाळकृष्ण हुले, सुहास जाधव, गीतांजली केरकर, आदित्य खानोलकर, सुरेंद्र चव्हाण, रोहिणी लोणे, अक्षय कुबल, प्रसाद बाविस्कर यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय.
वेंगुर्ले शहरामध्ये मोठा जनसंपर्क असलेले माजी नगरसेवक अ, नागेश उर्फ पिंटू गावडे यांनी आमदार दीपक अ, के भाई केसरकर यांच्या उपस्थितीमध्ये वेंगुर्ल्यात प्रवेश केलेला आहे. आपल्यासोबत अ, प्रवेश करते नागेश गावडे आपल्यासोबत आहेत. आपण शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात, अ, काय सांगाल याबद्दल, आपली प्रतिक्रिया काय असेल?
शिवसेनेमध्ये दाखल होण्याचं कारण म्हणजे दीपक भाई केसरकर हेच महत्त्वाचं कारण आहे. कारण मी पहिल्यापासूनच मी त्यांच्या नेतृत्वात काम करायचं होतं, पण काही गोष्टीमुळे मी तिथे थांबलो. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे महत्त्वाची काय, ज्यावेळी दोन हजार बावीस एकवीसमध्ये जेव्हा कोरोना काळ होता आणि गोव्याला जायला मार्ग नव्हते, त्यावेळी आमचा एक गीतेश गावडे म्हणून मठातला माझा मित्र, गाड्यांमधून जात असताना भूस्खलन झालं, त्यावेळी तो दबला गेला. त्यावेळी मी आमच्या पक्षातल्यांना सगळ्यांना मी फोन लावले की असं असं आमचा एक मित्र दबला गेला आहे असं माझ्या कानावर आलं आहे. एकाने मला कोणी सहकार्य केलं नाही, एकाही नेत्यांनी, ज्या मी पक्षात होतो पहिल्या, एकाने नाही. मग साडेचार वाजता पहाटे मी दीपक भाईंना फोन लावला. भाईंनी दुसऱ्या रिंगला तो फोन उचलला, हे आमचं महत्त्वाचं. आणि मग सांगितलं तुला काय पाहिजे. मी तेव्हा बांद्यात होतो पोलीस स्टेशनला, मी तो आणि नंतर मला सांगितलं तुला काय मदत पाहिजे. म्हटलं साहेब माझ्या मित्राची ना काय आहे ते त्यांच्या वडिलांनी मी प्रॉमिस केलं आहे की मला त्याची काय जे आहे पोझिशन ती समजली पाहिजे. त्याच्यासाठी भाईनी मग मोपाला फोन केले, कुठे कॉन्टॅक्ट केले मला माहीत नाही, पण साडेसहाला सगळे क्रेन आले भाईंच्या शब्दाला. आणि मी त्यांच्या पक्षात नसताना भाईंनी माझं केलं. असा नेता मला कधीच मला आमच्या पक्षात कधी भेटलं नाही, पक्षाने तर मला कधी विचारलंच नाही. हे आधी पहिलं महत्त्वाचं, आतापर्यंतसुद्धा विचारलं नव्हतं. पण भाईंनी मला सांगितलं पक्ष बाजूला ठेव पिंटू गावडे, तुझं कार्य आहे ना, मी तुझ्यासाठी खंबीरपणे पाठीमागे राहणार. कारण माझ्या पक्षातल्यांनी अजूनपर्यंत मला कोणीच सहकार्य केलं नाही. निधीसुद्धा आता इलेक्शन आमचं टर्म संपली, पाच वर्ष झाली, तोपर्यंत जो काही अध्यक्ष होता तोच सगळी राजा सगळं चालवायचा. त्याला वाटलं मीच सगळं केलं आहे, माझ्या सहकार्याने त्याला निवडून आणलं आहे, आम्ही आणलं आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की तो आम्हीच नको आहे, म्हणून मी त्या पक्षातून स्वतः म्हणून बाहेर पडलो. कशाला तुमचं काय ते तुम्ही तुमची चूल तिथे मांडा, माझी अडचण होते चल मी स्वतः म्हणून बाहेर पडलेलो आहे. भाईनी सांगितलं नाही तू बाहेर ये म्हणून. फक्त भाईंचं काय मला कार्य आवडलं आहे आणि ह्यापुढे भाईंचं जे भाई मला जबाबदारी देतील शिवसेनेत काय असेल, मला पदं नको आहेत, मला समाजसेवा करायची आहे, विकास हा होत राहतो. कळ
सुमारे चारशे का- कार्यकर्त्यांसहित प्रवेश केलेला आहे. आगामी निवडणुका लागलेल्या आहेत न- वेंगुर्ला नगर परिषदेचा, काय त्याची रचना असेल पुढची?
हां, रचना एक सांगतो, विकास कामाचं भाई करतच आहेत. सचिन वालावलकर साहेब त्यांना पद नको काही नको, ते वेंगुर्ल्या ना शहरासाठी जे काम केलं ना तो कोणच कोण करू शकत नाही, कोणच म्हणजे कुठचाच पक्ष करू शकत नाही. त्यांनी कधी पक्षवाद कधी केलाच नाही, तो हा पक्षातला त्या पक्षातला कधीच त्यांनी असं केलं नाही. कारण मी ज्यावेळी गेलो आर्थिक मदतसुद्धा पेशंटांना स्वतः म्हणून दिलेली आहे. माझ्यासाठी मी कधीच अपेक्षा केली नाही आहे वालावलकरांकडे किंवा भाईंकडे, पण मला ॲम्ब्युलन्स दिली त्यांनी, मी सेवा केली आज, त्याच्यामुळे भाईंच्या जे मला सेवा दिली आहे ना मी त्याच्यामध्ये खुश आहे. आणि यापुढे आगामी सांगतो, ब नगराध्यक्ष सहित पंधरा सीट निवडून येतील ना हा मला विश्वास आहे आणि भाईंचा शब्द मी पूर्ण करणार.
निश्चितच अ, भाई आपल्यासोबत आहेत. भाई, मोठा पक्षप्रवेश आहे, गेले अनेक महिने अ, म, प्रवेश अ, अ, लांबलेला होता आणि आत्ता प्रवेश झालेला आहे, काय सांगाल?
मला अतिशय आनंद आहे. प्रवेश वेगवेगळ्या कारणामुळे लांबलेला होता, परंतु आजचा प्रवेश किती भव्य होता हे तुम्ही बघितलेलं आहे. एखादा सामाजिक कार्यकर्ता ज्यावेळेला तळमळून काम करतो त्यावेळेला लोक त्याच्यावर कसं प्रेम करतात याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. जवळजवळ पाचशे लोकांच्या आसपास, चारशे ते पाचशे लोकांनी आज पिंटू गावडे यांच्यासोबत शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि निश्चितपणे त्याच्यामुळे शिवसेनेला नवीन बळ प्राप्त होईल आणि येत्या वेंगुर्ला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा याचा खूप मोठा फायदा हा पक्षाला होईल. पक्षाचे मोठ्या प्रमाणात उमेदवार निवडून येतील आणि नगराध्यक्षसुद्धा निवडून येईल याची मला खात्री आहे.